लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मोहपा कळमेश्वर जवळील एक गाव आहे, तेथील एक काकू आहेत, देशमुख काकू. त्या आपल्याला त्यांच्या जीवन प्रवासातील त्यांना घडलेले श्री समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आपल्याला सांगणार आहेत. काकू जयगुरु.
जय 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 लहानुजी.
जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सम सौ सीमा विनोद महाले देशमुख.
देशमुख देशमुख
हां, मूळच्या राहणाऱ्या?
मूळचं मोहपा. आमचं गाव ते इथलं आहे, करजगाव,
अच्छा,
बरोबर.
बहिरम करजगावचे आम्ही महल्ले आहे.
बरं, तिकडे परतवाड्या साईडचं.
परत
हां हां त्या साईडचे.
बरं बरं. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात घडलेले बाबांचे अनुभव सांगा.
बरेच काही अनुभव आहे मला.
सांगा एखादा अनुभव सांगा.
एक तर ह्या दोन तीन चार वर्षातली गोष्ट आहे.
बरं.
माझा मुलगा दरवर्षी महाशिवरात्रीच्या कार्यक्रमाला जाते.
ठीक आहे, बोल बोल.
तिथला कार्य
टाकरखेडला.
टाकरखेडला
टाकरखेडला तिथला कार्यक्रम झाला एक वर्षी तर करोनाच्या आधल्या वर्षाची गोष्ट.
बरं. हो.
तो क त्या कार्यक्रमाला गेला आणि तिकडनं मग तो मामाच्या गावाला जाऊन राहिला होता.
बरं
त्याचा मित्र आणि तो गाडीने. मग ते जाऊन राहिले तर त्याला की नाही एक पर पाचशे रुपयाची नोट सापडली.
बरं.
तिथे एक बकरी चरणाला बकऱ्या चारत होता. हे उ यांनी काय केलं, ती नोट उचलली. मग त्यांना एवढा मोठा सापडला म्हणते की खूप खूप नो
काय
पैसे पैसे त्यांना पैसे
पैसे पैसे रोडनी हो
सापडले
सापडले म्हणजे दोघांनी
खूप असे अस्तव्यस्त.
तुमच्या मुलालाच?
पण माझ्या मुलाला दोघांनाही
मुलाला आणि मुलाच्या मित्राला.
हो काय?
हो
हो,
बाप
उचलूनच राहिले, उचलून खूप सापडले.
तरी
पण तो जो बकरीवाला होता त्याला काहीच दिसलं नाही.
जवळच होता तो,
हो.
बर.
मग काय झालं, पण तो आला तिकडनं, त्याने मला सांगितलं नाही
हां.
आम्हाला काही सांगितलं नाही.
मला पैसे सापडले की काय का काय.
बर.
मग दुसऱ्या वर्षी माझी मुलगी आणि तो गेला.
हां
वर्षभर त्याने मोबाईल घेतला, हे घेतला, ते घेतला. त्याला वाटलं आई काय म्हणते काय नाही, त्याने सांगितलं नाही.
हां.
दुसऱ्या वर्षी दोघंही बहीण भाऊ त्याच कार्यक्रमाला गेले.
बरं.
तर मग दोघाही बहीण भावांनी तो कार्यक्रम केला आणि निघाले.
हो
ते जो आपण खडका रोडचा क्रॉस करतो
खडका
हो हो.
हाय हायवेला, तिथे की नाही माझी मुलगी मागे बसलेली होती गाडीवर. असं म्हणजे आमच्या अंगात वर्षाव झाला म्हणे फुलाचा, ते खूप वर्षाव झाला म्हणे.
बर.
आणि समोर जाऊन की नाही म्हणे हायवेवर कधीतरी गोटे वगैरे असते का म्हणे, दादाच्या तोंडात एक गोटा बसला म्हणे,
बापरे.
मुलावर म्हणजे
माझ्या मुलाला गोटा बसला म्हणे.
हो का?
तेव्हा की नाही आई दादा मला बोलला म्हणे का पूजा पूजा मला की नाही मागच्या वर्षी ह्या कार्यक्रमाच्या पैसे खूप सापडले होते, मी की नाही मोबाईल घेतला, हे केला.
हां.
मग तिने घरी आला. मग मग मी त्याला विचारलं तू काऊन सांगितलं मला मोबाईल घ्यायचा आहे, पण त्याने तो घेतला मोबाईल घेतला पण विकला नाही, खराब झाला, ठेवलेला आहे ते.
हो काय?
हो.
आणि मग आता
बरं, त्या पैशातली काही देणगी वगैरे बाबाजी संस्थाला दिली नाही काय?
दिली दिली पाचशे रुपये टाकली, पाचशे रुपये टाकली.
हां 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 बरं बरं.
पण त्यांनी त्यांनी म्हटलं मला की आई हा मोबाईल घेतला ना
हं.
दुसऱ्या वेळेस गेला तेव्हा टाकली.
मी, हां
हां,
बरं.
हा मोबाईल आहे की नाही मी कधीच विकणार नाही, तो तसाच आहे.
असं काय?
ते ठेवून दिलेला आहे त्यांनी,
हा ठेवून आहे काय?
हो.
बाप,
आणि आजही तो भा महाराजांची खूप
अजूनही गेले
म्हणजे तो बाबाजीच्या पैशाने
सेवा.
मी मिळालेला मोबाईल आहे.
मिळालेला आहे बा. हं.
आणि हा मग मी मग
श्रद्धा आहे तुमच्या.
श्रद्धा. हा
दुसऱ्या वर्षी मी महाराजांना एकच सांगितलं, महाराज तुम्ही याला असे पैसे देऊ नका, त्याच्याकडून तुम्ही काहीतरी करून घ्या, असं त्याला पैशाचा आमिष दाखवू नका.
हो हो बरोबर आहे.
त्याच वर्षी माझा मुलगा इलेक्ट्रिक बोर्डमध्ये लागला.
लागला काय?
आज तीन वर्ष झाली.
बापरे बाप,
हा एवढा मोठा मला अनुभव आहे.
असं काय.
हो.
तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की श्री संत लहानुजी महाराज संस्थानने एक अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा
महाराज. हा
मला अजून एक
ह्या तीन योजना
हा
मला एक अनुभव अजून
आहे.
हा हा हा
सांगायचा
सांगा सांगा.
सांग.
आणि एक अनुभव असा घडला माझ्या घरी. माझ्या घरी शेतीच आहे.
हो.
यांनी एकदा शेतीतले कामं केले आणि बैलांचं काम झाल्यानंतर असे शेत बाजूच्या शेतात बांधून दिले.
हं. हो.
त्या शे त्या दुसऱ्या शेतवाल्याने काय केलं, फवारा मारला असं, ते जे प्लास्टिक राहते औषधीचे, ते औषधीचे प्लास्टिक आपल्या धुऱ्यावर टाकून दिले.
हं. हं.
यांना काही ते माहीत नाही यांनी टाकलेलं आहे म्हणून.
हो.
यांनी तिथेच नेऊन बैल बांधले बैल बांधले आणि मग संध्याकाळी परत आले बैल घेऊन.
हं.
त्या बैलांनी दिवसभर ते चाटले असेल किंवा काही ते चोखल्या गेले असेल त्यांच्यामुळे, हां ते झालं.
बरं. हो हो हो.
मग ते बैल आले, मग हे चहा पाणी हे ते झालं. मग कसं गाई दूध काढायचं होतं हे गेले, तेव्हा हा बैल कसा तरी करत होता.
हो. हं.
मग यांनी मुलाला फोन केला, अरे म्हणते आनंद तू घरी ये. तर मग तो आला, म्हणते अरे हा बैल पा कसा करून राहिला.
हं. हो.
तो बैल एवढा कसा तरी करत होता खूप,
हं.
बसत उठत बसत उठत आटा बिराट करत होता दोन्ही बैल.
म्हणजे आता ही आता ही बैलजोडी काही आपल्या
त्याला रिॲक्शन झाली.
रिॲक्शन झालं होतं.
आपल्या बैलजोडी आपल्या कामाची नाही, ही गेली अशी.
हा,
हो.
मग
डॉक्टरला लावलं.
हं.
डॉक्टर आले, सगळे आले, सगळे झाले.
सगळं.
मग माझ्या डोक्यात आलं की आपण महाराजाचं अंगारा आणि पाणी करावं.
हं. हो.
मग मी अंगारा पाणी दहा वाजता केला संध्याकाळी.
हं.
मग या माझ्या मुलाला म्हटलं, बाई पूजा तू हे बाबाजवळ नेऊन दे.
हं.
माझ्या यांनी काय केलं, बा बैलाला पाजलं आणि तोंडावर शिरकाळ मारले. तो बैल सावध झाला अर्ध्या घंट्याने, अर्ध्या घंट्याने सावध झाला.
बापरे. हा एक दुसरा साक्षात्कार तुमचा.
हो.
हा हा
बापरे. आणि अजूनही आहे का जोडी?
आणि मग की नाही
नाही, विकली नाही, विकली.
विकली ती?
मग मग दुसरा बैल थोडासा कमी होता. हे का म्हणते पूजा अजून एक बै एक अजून ग्लास करून आण दुसऱ्या बैलासाठी.
हो. हं, हं. तोही सावध झाला.
तोही दोन्ही जो जास्त होता तोच आधी सावध झाला ना, तोच आधी सावध.
सावध झाला. हा, दोन्ही दोन्ही सावध झाले. हा, आधी सावध झाला.
हे तुमच्या श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाचा आविष्कार आहे हा.
श्रद्धा विश्वास आविष्कार आहे. हा
खूप खूप
असं असं याला कारण आहे.
हा
तुम्ही म्हणाल की कुतर्क जर केला आपण तर बाबाजी पावत नाही.
नाही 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 नाही
पहा मी सांगते,
हे लक्षात, श्रद्धा, भक्ती आणि विश्वास.
स विश्वास विश्वास आहे.
माझ्या घरी जे काही आहे ते मी जे तोंडातून काढन ते माझं सगळं सक्सेस होऊन राहणार.
हो.
माझी मुलगी बाबा
बाबाजीमुळं, भक्ती असल्यामुळं.
मग बाबाजी म्हणून बाबाजी.
माझी मुलगी हे आपलं केमिकल इंजिनियर झाली.
हा
बापरे.
पहिलं पॉली तिने टाकरखेडजवळ आर्मीलाच केला.
हम्म, हम्म.
महाराजांना म्हटलं की माझ्या मुलाला नंबर लाव आणि
गव्हर्मेंटमध्ये.
गव्हर
सर्व गव्हर्नमेंटमध्ये.
बरोबर.
गव्हर्मेंटमध्ये गव्हर्मेंट
आज ती मुंबईला लागलेली आहे.
अच्छा.
जॉब करू राहिले.
तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे मी आता सांगत होतो की अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा ह्या योजना आहेत संस्थांच्या.
हा हा
अन्नदान त्यातील शाश्वत योजना.
नाही, आम्ही आता आम्ही आत्ता दिली.
आम्ही दिली ती. हा, एक महिना
हो. तर
हो,
व्हायचा आहे.
आणखी एक आता लहानू
प्रसादाला
नाही, असं ऐकून घ्या,
प्रसादालय नावाची एक
आत्ता दिली.
ऐकून आ ऐक ऐक हा
इमारत बांधकाम हाती घेतलेलं आहे
हां,
हा हा पिढीसाठी
पुढील पिढीसाठी, भवितव्यासाठी, पुढच्या समाजोपयोगी काम आहे. तिथे राहण्याची सुविधा चांगली व्हावी बा, आधुनिक पद्धतीचं.
चा चांगली. हा,
तर त्याकरता फुल नाही फुलाची पाकळी मी तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर लहानू भक्तांना आव्हान करतो, तुम्हालाच नाही, इत सगळ्यांना आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी तुमच्या यथाशक्तीनुसार आपण अर्पण करायची, एवढेच करा का तेवढेच करा काही नाही.
पण आम्ही हां हो नाही नाही सर्वांना सर्वांना सगळ्यांना अच्छा. नाही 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 हां हां हां
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले आणि प्रत्यक्ष अनुभव घडलेले,
घडलेलं आहे घडलेलं आहे घडलेलं
हो, अनुभव
तुम्ही बाबांना पाहिलं जरी नसेल परंतु तुम्हाला तुमच्या
नाही नाही
पण मागे आहे,
भक्तीनं,
मग मागे आहे
आमच्या मागे आहे.
श्रद्धा भक्ती विश्वासाच्या बळावर तुम्हाला बाबाजी दर्शन देत आहे प्रत्यक्ष आणि यश संपादन होत आहे आणि आंतरिक तळमळ बाबांना त्यांच्याविषयी लावून दिली, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
ब बळावर दर्शन देत आहे.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जी महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय.